Republican Party of India Athawale कडून गृहमंत्री व मुख्यमंत्र्यांना निवेदन. Khamgaon Republican Party of India Athawale च्या वतीने पक्षाचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब सरदार यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकारी खामगाव यांच्यामार्फत महाराष्ट्राचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदन कार्यक्रमात पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये जिल्हा महासचिव निळकंठ सोनवणे, जिल्हा सचिव श्रीकृष्ण सावळे व विलास गवादे, जिल्हा उपाध्यक्ष भगवान इंगळे व भास्कर भटकर, संग्रामपूर तालुकाध्यक्ष बाबुलाल इंगळे, तसेच खामगाव येथून मनोज जमेरिया, शेगावचे सागर सोळकर, नांदुराचे शैलेश वाकोडे व मलकापूरचे दिलीप इंगळे आदींचा समावेश होता. पक्षाच्या विविध मागण्यांबाबत मुख्यमंत्री व गृहमंत्री यांचे लक्ष वेधण्यासाठी हे निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी सरकारच्या धोरणांविषयी आपली मते मांडली व जनतेच्या प्रश्नांवर सकारात्मक निर्णय घेण्याची मागणी केली.
मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई झाली पाहिजे व त्यांना त्वरित अटक करू करावी ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे. आणि ही मागणी मुख्यमंत्री साहेबांना पाठ- उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत पाठवण्यात आलेली आहे. जय भीम.